नमस्कार. बंड्या आपल्या साहेबांना म्हणतो, बंड्या आपल्या साहेबांना म्हणतो, मला गणपतीसाठी सुट्टी हवी आहे, मला गणपतीसाठी सुट्टी हवी आहे. बंड्याचे साहेब काय म्हणतात पहा, बंड्याचे साहेब काय म्हणतात पहा. साहेब त्या बंड्याला म्हणतात, मी तुला एक प्रश्न विचारणार, मी तुला एक प्रश्न विचारेन, त्या प्रश्नाचं जर तू उत्तर दिलंस, त्या प्रश्नाचं जर उत्तर तू दिलंस आणि ते उत्तर, त्या प्रश्नाचं उत्तर जर मला पटलं, त्या प्रश्नाचं उत्तर जर मला पटलं तर मी तुझी रजा मंजूर करेन, मी तुझी सुट्टी मंजूर करेन. बंड्या साहेबांना म्हणतो, विचारा ना सर, प्रश्न विचारा. साहेब बंड्याला प्रश्न विचारतात, कटप्पाने बाहुबलीला का मारलं? कटप्पाने बाहुबलीला का मारलं? बंड्या साहेबांना उत्तर देतो, कदाचित सर, कदाचित सर कट्टप्पाला गणपतीसाठी रजा हवी असेल, कटप्पाला गणपतीसाठी रजा हवी असेल आणि बाहुबलीने रजा दिली नसेल, रजा मंजूर केली नसेल, बाहुबलीने कटप्पाची रजा मंजूर केली नसेल आणि म्हणून कटप्पाने बाहुबलीला मारलेला असणार, मारत असेल, मारणार असेल. हे उत्तर ऐकल्यानंतर बॉस बंड्याला म्हणाले, बोल तुला किती दिवसाची रजा पाहिजे? मंजूर, बोल किती दिवसाची तुला रजा पाहिजे? मंजूर, धन्यवाद.